आणि तू कोणती पण इच्छा मागितली की पूर्ण होती ना? म्हणजे तू बोलली की आपण जायचं फिरायला की आपण फिरायला जातो ना? तू बोलली.
आणि जलतय.
डोंगरावर जायचं.
काय केलं, ते वरून पडले.
ऋतू.
अगं राहून दे की.
ऋतू, डोंगरावर जायचं कोणी डिसाईड केलं? कसं काय? कसं काय खरं होऊन जातं तू बोललेलं? हम्म? ऋतू, ए, ती बॉटल ठेवून द्या ना, डिस्टर्ब होते आम्हाला. बोल ऋतू, कसं काय होतं पॉसिबल तू जे काही ठरवतेस ते?
कारण की देव जे आपण त्यांच्या मनाचं जे त्यांना वाटतं आपण देऊन टाकतो आणि जे आपल्याला आपली विच हवे, आपली जी इच्छा ती ते देव आणि मग तेच देव
पूर्ण करतो. देव बाप्पा पूर्ण करतो आपले विश.
हा.
हो की नाही?
तू दिसत नाहीये.
काय बी म्हणा, पण डोंगरात.
आणि मग जेव्हा देव तर जेव्हा माणसं देवाची इच्छा पुरी करतात तेव्हा देव माणसांची इच्छा पुरी करतात.
In 200 meters, you will arrive at your destination.
हा.
मग ते आपली करणार.
हा.
मग काय करायचे आपण त्यांच्या इच्छा पूर्ण?
ते आहे काय म्हणते?
आपण ना कृष्णा आपण आहे ना सगळ्यांच्या ढोलत जे जे मुलगी आहेत ना त्यांना खायला प्यायला खायला द्यायचं.
नाही नाही, खाली. तिकडे.
हा काय?
मग ते आपली वीज पुरी करतात.
तुला इतकं नॉलेज कुठून आलं?
इमात आम्हाला.
You have arrived.
दिमाग.
दिमाग, दिमाग.
दिमाग नाही.
मग?
दिमाग.
दिमाग.
म्हणजे
ओ सॉरी सॉरी, दिमाग. अच्छा, तुझ्याकडे दिमाग, एक्सलेंट दिमाग आहे तुझ्याकडे, आहे की नाही?
मला तर वाटलं ऋतू तुझ्या डोक्यात बटाटेच भरलेत काय ना.
नाही.
ते मग बटाटा आणि भेंडी निट्टल झालंय.
बरं ऋतू. असं आहे होय.
ती बटाटा आणि भेंडी जास्त खाती ना, त्यामुळे झालं हो ना?
नाही. मम्मीने काल मला मसाला भेंडी दिलेली. मसाला लावून लावून चालला, त्याच्याने माझं माझ्यामध्ये
चेंजेस झाले ना चांगले.
ताटात.